इकडे इकडे.
कर की का? एवढं काढला पाहिजे.
Happy birthday to you. वा वा, छान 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 छान, सुंदर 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 सुंदर.
हा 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 हा.
पपया.
Happy birthday.
ते हे घे की, थांब, चाकू घे.
Birthday to. चाकू घे, चाकू घे बाबा, लवकर चाकू घे.
जवळ घे. थांब, हातात नको, थांब.
हा, चाकू घे.
थांब.
हा, चाकू घे.
थांब.
आली आली संस्कृती.
Happy birthday,
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sanskriti, happy birthday to you Sanskriti.
happy birthday Sanskriti, happy birthday Sanskriti, happy birthday.
Cake कापला रे बघा.
ते चेक चालू उसमध्ये.
आमचा वर्षातून वर्षभर आमचा बड्डे असतो. <laughs> आमचा वर्षभर बड्डे असते. वा वा वा. बाबा तुम्ही पण चारवा, बाबा तुम्ही पण चारवा.
हा, मी चालू.
हा हा.
नको नको, घाल नको.
Happy birthday to you. हा हा हा, आलेला. बाबा तुम्ही चारवा ना बाबा.
हा, चारतो बाबा, चारतो. कुठं आहे काही?
हे घ्या की किरणचं. किरण घ्या किरण.
हे घेऊ.
हं.
हॅपी बर्थडे.
धर.
हा हा हा, कर या कर ये.
आकार. ठीक आहे, तू चारता.
आता मी चारवतो. आता मी चारवतो. ये घ्या.
आणि मी गदाला मदाला ये पाठीमागे.
अलीकडे अलीकडे.
Happy birthday to you, happy birthday to you.
इकडे उभा.
आता तू आईला चारव, आईला चारव.
झाला झाला. आता आईला चारा.
हा
ऐ ऐ, माझं माझं
<laughs>
माझं नको कर, नको नको.
हा, आईला चारा चारा. अगं तेवढं लय.
अरे बापू, तेवढं कसे करणार?
<laughs>
थोडं घे.
हे असं थोडं घे असं. हा, birthday to you, birthday to you, happy birthday dear Sanskriti, happy birthday to you.
हा, उजव्या हातानं, इकडल्या हातानं, त्या हातानं चार, त्या हातानं. हा, त्या हातानं. हा हा, चार. हा, चार. हा,
ये आता बाबाला, आता बाबाला
अंकलला, अंकलला.
नाही, बाबाला बाबाला. अजून कर.
बाबा.
हा ये.
हा. दे, मी देतो तुला काढून. हे धर, बाबाला दे. बाबा खावा बाबा. बाबा खावा बाबा.
बाबा
आता आता मम्मीला, आता आता मम्मीला, आता मम्मीला, आता मम्मीला.
आता मम्मीला, मम्मीला.
हा हा, मम्मीकडे चल.
चला मम्मीकडे चला. चला.
हा, चला मम्मी इकडे आहे, मम्मी अरे इकडे आहे रे बाबा, तिकडे कुठं चालली तू? हा.
जा मध्ये.
मम्मीला चला.
जा जा, मम्मीला चला.
चला चला.
जा ग, तर तिथून काय, जा.
चला.
जा.
जा.
तुम्ही जा रे, तुम्ही
जा रे, जा रे.
जा.
तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही जा.
हा, जा जा, चल. हा, मी पण येतो तुमचं.
जा, चला, चला, चला.
हा, जा. हा, चला.